छत्रपती शिवाजी महाराज की जय! अखिल भारतीय छवा मराठा संघटनेचा जय भवानी! शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! शेतकऱ्यांना 5 लाख कर्जमाफी अरे द्यायचीच नाही. अरे शेतकऱ्यांना 5 लाख कर्जमाफी, शेतकऱ्यांना कवरेज विमा 5 लाख द्यायलाच पाहिजे. अन्नदात्याला न्याय, अन्नदात्याला न्याय, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. पीक विम्याची त्वरित रक्कम जमा झालीच पाहिजे. पीक विम्याची त्वरित रक्कम जमा झालीच पाहिजे. अन्नदात्याला न्याय शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
काय मागणीला घेऊन तुमचं हे आंदोलन सुरू आहे? तुम्ही एवढ्या आक्रमक होण्यामागचं कारण काय?
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट 5 लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे. कारण की जो सरकार इलेक्शनच्या पिरियडमध्ये 2 लाखाची, 3 लाखाची कर्जमाफी करतं, ती कर्जमाफी आम्हाला मान्य नाही. सरसकट जर कर्जमाफी केली तर शेतकरी हा कुठंतरी सुजलाम सुफलाम होईल. कारण याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याचं क्रॉप लोन हे माफ होतं, MT loan तसंच राहतं. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर 5 लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करावी व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. कारण की चोलामंडलम फायनान्स कंपनी आपल्या संभाजीनगरला दिलेली, ती कंपनी खूपच बोगस आहे. ती फक्त एक एक वर्ष तुरीला विमा देतं तर कपाशीला जातो. त्यासाठी सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा भेटला पाहिजे. अन्यथा जर सरसकट पीक विमा भेटला नाही तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्याच्या वर्षा शासकीय निवासस्थानी धडक मारल्याशिवाय राहणार नाही व त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
ओके, नाव काय तुमचं?
किशोर शिरोड.
अखिल भारतीय.